प्रकल्पांमध्ये 45 टक्केच जलसाठा, मेळघाटात जलसंकट, टँकरद्वारे पाणी पुरवठा. अमरावती जिल्ह्यातील जलाशयांतील पाणीसाठा जवळपास निम्म्याहून कमी म्हणजे 45.24 टक्क्यांवरच आला आहे. मे महिन्यातील तीव्र उन्हाळा असून अजून काही दिवस शिल्लक आहेत. तत्पूर्वीच जिल्हाभरातील जलसंकट तोंड वर काढत आहे. अमरावती जिल्ह्यातील मेळघाटात तर पाण्यासाठी हाहाकार सुरू झाला आहे. बऱ्याचशा गावांमध्ये टँकरद्वारे पाणीपुरवठा सुरू झालाय. विदर्भ पाटबंधारे विकास महामंडळ नागपूर अंतर्गत स्थानिक जलसंपदा विभागाच्या मुख्य अभियंता कार्यालयाच्या अहवालानुसार जिल्ह्यातील एक मोठे, सात मध्यम आणि 48 लघु प्रकल्पांसह एकूण 56 प्रकल्पांची पाणीसाठा क्षमता 1047.30 दशलक्ष घनमीटर दलघमी आहे. यामध्ये 473.84 दलघमी पाणी आहे. आगामी काळात तीव्र उन्हाच्या झळामुळे पाणीसाठा आणखी कमी झाल्याने जलसंकट गंभीर होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तथापि 564.05 दलघमी क्षमतेचा एकमेव मोठा प्रकल्प मोर्शीच्या अप्पर वर्धा प्रकल्पात 273.03 दलघमी म्हणजेच 48.41% पाणीसाठा शिल्लक आहे. मेळघाटात पाणी संकटाचा सामना. मेळघाटातील अनेक गावांमध्ये पाण्याचे मोठे संकट निर्माण झाले आहे. चुरणी गावात तर 10 ते 12 दिवसांच्या अंतराने पाणी पुरवठा केला जात आहे. ग्रामपंचायतीकडून कोणतीही व्यवस्था केली जात नसल्याने चुरणीतील रहिवाशांना पाण्यासाठी वणवण करावी लागतीये. कडक उन्हापासून दिलासा मिळणार. मराठवाडा तेलंगणा अंतर्गत कर्नाटक मार्गे मन्नारच्या आखातापर्यंत कमी दाबाची द्रोणीय स्थिती आहे. राजस्थान, आसामवर चक्राकार वारे वाहत आहेत. पश्चिमी विक्षोभ आणि द्रोणीय स्थिती यांच्या प्रभावाखाली 30 एप्रिलपर्यंत विदर्भात काही ठिकाणी तुरळक प्रमाणात तर काही ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात हलक्या किंवा मध्यम पाऊस व विजांचा गडगडाट आणि वेगवान वाऱ्याची शक्यता आहे. सोमवार दिनांक 28 रोजी संपूर्ण विदर्भात तुरळक ते विखुरलेल्या स्वरूपात हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. पूर्व विदर्भात पावसाचा जोर जास्त राहील. 29 एप्रिल ते 1 मे पर्यंत विदर्भात तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. या दरम्यान पुढील 3 दिवसात कमाल तापमानात घट येण्याची आणि त्यानंतर वाढ होण्याची शक्यता असल्याची माहिती श्री शिवाजी कृषी महाविद्यालयाचे प्राचार्य प्राध्यापक अनिल बंड यांनी दिली आहे. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी आतिक कादरी, विशेष जिल्हा प्रतिनिधी, अमरावती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.